अहिल्यानगरच्या श्रीगोंदा तालुक्यातील संत शेख महंमद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वाद पेटलेला आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून या मंदिराची ओळख आहे. मात्र शेख महंमद महाराजांचे वंशज म्हणवणाऱ्या शेख आमीन यांनी सूफी संत शेख महंमद बाबा दर्गा या नावानं ट्रस्ट स्थापन केली. त्यामुळे या वादाला आता तोंड फुटलंय.
संत शेख महंमद महाराजांचा दर्गा की मंदिर? मंदिराच्या जीर्णोद्धारावरून वादाची ठिणगी. दर्गा ट्रस्टच्या स्थापनेनंतर वादाला सुरुवात. श्रीगोंद्याचं ग्रामदैवत असलेल्या संत शेख महंमद महाराज या मंदिराच्या जीर्णोद्धारावरून आता वाद पेटलाय. याच ठिकाणी शेख अमीन यांनी एका दरगाह समितीची निर्मिती केली आहे. स्वतःला शेख मोहम्मद महाराज यांचा वंशज म्हणवणाऱ्या शेख अमीन यांनी ही ट्रस्ट स्थापन केली आहे. ही दर्गा समिती शेख महंमद महाराजांच्या समाधीस्थळ विकासाला विरोध करते आहे आणि या ठिकाणी दर्गा व्हावा अशी मागणी करते आहे. या मागणीला सर्व नागरिकांचा आणि मोहम्मद महाराजांच्या वंशजांचाही विरोध आहे.
हे देवस्थान आहे, हे दर्गा नाही, ही दर्गा नाही. पण काही आमच्या आहेत करणारे, काही असं असतात, काही तसे असतात, त्यांनी दर्गा केलं.
आता भावना अशी आहे, दर्गा कमिटी कधी स्थापन झाली आम्हाला काही सांगता बी यायचं नाही आणि आम्हाला ह्यातलं काही माहित बी नाही. कारण जो जेव्हापासून जे आम्हाला कळायला लागले तेव्हापासून इथं सप्ताह होतो, हरिनामाचा मोठा सप्ताह असतो आणि त्या सप्त्यामध्ये अखंड अख्खा श्रीगोंदा तालुका त्या सप्त्यासाठी हजर असतो हजर असतो.
संत शेख मोहम्मद महाराज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहेत. त्यामुळे हा वाद सामंजस्याने सोडवावा आणि मंदिराचा विकास व्हावा अशी भूमिका श्रीगोंदा मतदारसंघाचे आमदार विक्रम पाचपुते यांनी मांडली आहे.
पूर्वी हा वाद फक्त ट्रस्ट आणि यात्रा कमिटी इथपर्यंत मर्यादित होता. आता हे गाव पातळीवर म्हणजे हा संपूर्ण गावाचा वाद झालेला आहे. आमची फक्त एकच इच्छा असणार आहे की हा शांततेत मार्ग निघाला पाहिजे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही हे प्रयत्नशील राहणार आहोत की कोणताही वाद पेटता कामा नये आणि शांततेत चर्चेतनं मार्ग कसा निघेल ही आमची प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे.
ज्या मोहम्मद महाराजांनी भागवत धर्म स्वीकारला, ज्यांची संजीवन समाधी इथे आहे, तिथे दर्गा होऊ देणार नाही अशी भूमिका यात्रा कमिटीचे सदस्य आणि Congress चे नेते घनश्याम शेलार यांनी घेतली आहे.
धामणगावला बोधले महाराजांच्या तिथे विठ्ठलाच्या मंदिराचं बांधकाम झालं. त्या विठ्ठलाच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना तुकाराम महाराजांच्या हस्ते झाली जगद्गुरूंच्या, आणि तिथे सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज उपस्थित होते. याचे अनेक ग्रंथांमधले दाखले आज आहेत.
तर त्या संत शेख महंमद महाराजांना त्या ठिकाणी त्यांच्या मंदिर देवस्थानला त्याचा पूर्ण छेद देऊन ते बदलून दरगाह करण्याचा जो प्रयत्न झालाय त्याला निश्चितपणाने विरोध आहे.
मुस्लिम ऐक्याचा संदेश देणाऱ्या संत मोहम्मद महाराजांच्या याच भूमीत आता वादाची ठिणगी पडली आहे. दर्गा ट्रस्ट स्थापन केल्यानंतर हा वाद दिवसेंदिवस चिघळताना दिसतोय. त्यामुळे यावर सामंजस्याने तोडगा काढणं महत्वाचं आहे. लैलेश बारगजे, Zee चोवीस तास, Ahilyanagar.